नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. 108 रुग्णवाहिका ही जास्तीत जास्त 20 मिनिटात सेवा देते हे सर्वांना आपल्याला सांगण्यात येत आहे, असं माहिती आहे गेल्या 10 वर्षापर्यंत. कारण आताचीच एक घटना आहे जिथे एक महिला जी 6 महिन्याची गरोदर असताना 6 महिन्याचा बच्चू त्यांच्या पोटामध्ये एक्सपायर झाला व डॉक्टरांनी तसे लिहूनही दिलं आणि त्यासाठी तात्काळ 108 ERC मध्ये रुग्णवाहिकेसाठी फोनही करण्यात आला आणि हा फोन 1-2 वेळा नव्हे तर तब्बल 5 ते 6 वेळा करण्यात आला. तरीही ERC कडून म्हणजेच 108 रुग्णवाहिका सेवा पुरवण्यासाठी त्यांना कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आली नाही किंवा त्यांच्याकडचा कोणताही फोन त्यांनी रिसीव्ह केलेला नाहीये.
हॅलो.
हॅलो.
हा लाड साहेब नमस्कार.
हां बोला. हां बोला.
ऐका ना, ते 108च्या आहेत ना, अजून एक दोन केस तशाच झाल्या जसं तुम्ही फोन करत होता ना तसं.
हं, हं, हं,
तर मला एक सांगा, तुम्ही ज्या वेळेला फोन करत होता त्यावेळेला तुम्ही किती वेळा फोन केला?
हं.
म्हणजे 108ला अंदाजे किती वेळा फोन केला, काय आठवतंय?
हां, तीन तीन वेळा फोन केला मी त्यांना.
3 वेळा फोन केला ना, त्यांनी उचललाच नाही ना?
हं. नाही उचलला.
ठीक आहे, चालेल चालेल.
आणि माझ्या जोडीला दुसरा एक पेशंट होता ना गाडीमध्ये, त्यांनी पण केला फोन.
हां, त्यांनी पण फोन केला,
हां, त्यांनी पण ते बरेच ते पाच सहा वेळा फोन केला त्यांनी.
त्यांनी पण 5-6 वेळा फोन केला, फोन उचललाच नाही ना?
नाही, उचललाच नाही.
ओके, मग ते तुम्ही दोन पेशंट एकत्र मिळून मग नंतर महानगरपालिकेच्या गाडीतून तिकडे गेलात ना?
हां, हो हो, बरोबर.
Okay okay. नाही ते माहिती पाहिजे होती ना की तुम्ही अंदाजे किती वेळा केला, म्हणजे कसं त्यांना पण बोलता येईल ना आम्हाला, मग फायदा काय ॲम्ब्युलन्सचा, मला सांगा ना.
हां हां, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
हां, जर अपघात झाला उद्या काय झालं आणि तुम्ही फोनच उचलत नाही, मग उपयोगच नाही ना त्या गोष्टीचा.
हो हो, हां, बरोबर आहे, बरोबर आहे.
आता ठीक आहे, तुमचं मॅनेज झालं, महानगरपालिकेची गाडी होती, उद्या तुम्हाला प्रायव्हेट करायला लागले असते तर किती पैसे लागले असते?
हो हो हो, त्यासाठी साहेब तुम्ही खरंच ती कंप्लेंट करा तुम्ही.
108 रुग्णवाहिकेकडून जर अशाच सेवा उपलब्ध होत आहे किंवा मिळणार असतील तर मग गेली 10 वर्ष ही सेवा चालू आहे. पण आताही हा प्रश्न उपस्थित आहे की अशी सेवा देणारी 108 ॲम्ब्युलन्स जी आहे ही खरंच गरजेची आहे का? कारण आजही काही आमदार खासदारांकडून मोफत रुग्णवाहिका, काही NGO कडून मोफत रुग्णवाहिका, तर काही खाजगी रुग्णवाहिका ह्या आजही आपल्याला ह्या सेवा देत असताना पाहण्यात मिळतात.
हा मॅडम नमस्कार,
नमस्ते सर, बोला ना.
आरोग्यसेवक विशाल जाधव बोलतोय.
ओके, बोला ना सर, बोला.
त्या दिवशी आहे ना माझ्याकडे एक पेशंट होते, रमेश लाड यांची मुलगी, त्यांचं 6 महिन्याचं अर्भक म्हणजे गर्भावस्थेतच असताना आतमध्ये मरण पावलं.
हं, हं. ओके.
तर त्यावेळेला मी त्यांना 108 नंबरच्या ॲम्ब्युलन्सला कॉल करायला सांगितलं, कारण की ते होते वाशी महानगरपालिकेच्या रुग्णालयात, त्यांना जे जे हॉस्पिटलला जायचं होतं त्वरित. तर त्यांना मी म्हटलं की तुम्ही 108ला कॉल करा आणि तुम्ही ॲम्ब्युलन्स घेऊन तात्काळ निघून जा, कारण की त्यांना हॉस्पिटलने पण तसं लिहून दिलं होतं.
हं. हं, हं.
तर त्यांनी 108ला 3 वेळा कॉल केला, त्यांच्या सोबत जे होते ना त्यांनी सुद्धा 3 वेळा कॉल केला, म्हणजे 6 वेळा त्यांना कॉल करून पण त्यांनी कॉल नाही रिसीव्ह केला. तरी पण मी एक पर्सनल लेवलने गोडविंदे सरांना कॉल केला. गोडविंदे सरांना कॉल केल्यानंतर गोडविंदे सर म्हणतात ठाण्याचे ADM आहेत मला वाटतं.
गोडविंदे कोण, जे ठाणे डिस्ट्रिक्टला असतात? निलेश DM येते.
हां, DM हां, DM आहेत.
हो, निलेश गोडविंदे.
हां हां, तर त्यांना कॉल केला.
ओके.
तर त्यांना कॉल केल्यानंतर ते म्हणतात की आमच्या इकडच्या सगळ्या ॲम्ब्युलन्स व्यस्त आहेत, म्हणजे कुठल्या नवी मुंबईतल्या, आम्हाला ठाण्यातून ॲम्ब्युलन्स पाठवावी लागेल. पण त्याच वेळेला मॅडम मी नेरूळमध्ये होतो, तर नेरूळमध्ये आहे ना मला नेरूळमधली ॲम्ब्युलन्स दिसलेली आहे जागेवर, आणि पावनामध्ये पण माझा मित्र होता तर ती तिथे पण ॲम्ब्युलन्स जागेवर होती.
म्हणजे उभी होती तिथे लोकेशनला त्यांच्या.
हा, म्हणजे अवेलेबल होती. आणि तरी पण आपल्याला अशी माहिती दिली गोडविंदे साहेबांनी की आमच्या ॲम्ब्युलन्स व्यस्त आहेत.
ओके.
मग आता यांच्या ॲम्ब्युलन्स
ते कुठे व्यस्त आहेत आणि कशासाठी व्यस्त आहेत?
हां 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 मग आता हे बघा, जर मला एक सांगा की आता म्हणजे आता ते पेशंट एवढं क्रिटिकल होतं की त्यांचं प्लेटलेट्स पण 5000च्या खाली आल्या होत्या.
ओके.
आता मला सांगा, आपण जर कॉल केल्यानंतर ॲम्ब्युलन्स यायला जर पाऊण तास लागेल आणि पेशंटला जायला परत तासभर लागेल, तर मग कसं काय होणार? म्हणजे जर त्या ॲम्ब्युलन्सचा उपयोगच नसेल ना मॅडम.
त्यांनी दुसरी नुकतंच झालेल्या आषाढी एकादशीमध्ये BVG कडून 108 रुग्णवाहिका ज्या आहेत त्या 100 रुग्णवाहिका आम्ही सेवेत दाखल करणार आहोत असं सांगण्यात आलं होतं. परंतु आता परत एक त्यांच्याकडून बातमी अशी आलेली आहे की 100च्या ऐवजी 30 108 रुग्णवाहिका त्यांनी सेवेत दाखल केल्या होत्या. परंतु आमच्या माहितीनुसार या फक्त आणि फक्त 17 108 रुग्णवाहिका या ठिकाणी उपलब्ध होत्या. मग शासनाकडून आता जे बिल निघणार आहे ते नक्की 100 ॲम्ब्युलन्सचं निघणार आहे, 30 की 17, हा खूप मोठा प्रश्न उपस्थित आहे. श्री हनुमंतराव गायकवाड सर जे BVG चे संस्थापक आहेत ते सुमित फॅसिलिटी बरोबर बऱ्याच ठिकाणी डायरेक्टर पोस्टवरती असलेलं आढळून आलं. मग 108 रुग्णवाहिका ही जी सेवा आहे याच्यामध्ये सुमित फॅसिलिटी आणि BVG जी एकत्र काम करणार होती, नेमकं याच्यामध्ये कोण कुणाला अडथळा होतोय किंवा करतायत हे आता पाहण्यासारखं असेल. BVG 108 रुग्णवाहिकेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून 6 महिन्याची मुदतवाढ दिलेली आहे. हे जाणता यामध्ये कार्यरत असणारे ZM, DM आणि ADM आता असं पाहण्यात येत आहे की सुमित फॅसिलिटीला जर हा करार जात असेल किंवा NRHM लाही हा करार जात असेल तर त्यांनी या BVG मध्ये स्वतःचा राजीनामा देऊन ते प्रत्यक्षात आता सुमित फॅसिलिटी किंवा NRHM ला जोडण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु ADM, ZM आणि DM जेही सुमित फॅसिलिटी अथवा NHM ला जर रुजू होणार असतील, पण प्रश्न महत्वाचा असा आहे की यांच्या मागील 10 वर्षाच्या कारकिर्दीचा आढावा सुमित फॅसिलिटी किंवा NRHM ही घेणार का?